संवाद काहीच झाला नाही. संवाद ज्या निवडणुकीसंदर्भातला संवाद होता, आपण सगळ्यांनी पाहिलं की त्या निवडणुकीचा एक असा फार्स तयार केला की अनगरमध्ये कुणाला येऊ दिलं जात नाही, कुणाला फॉर्म भरू दिलं जात नाही, अनगरमध्ये दहशत आहे, या सगळ्या गोष्टीचा फार्स तयार केला गेला. वास्तविक पाहता अनगरमध्ये फॉर्म भरायला कुणालाही अडचण यायचं काही कारण नव्हतं. जेव्हा त्या ताई फॉर्म भरायला अनगरला जाण्याऐवजी कुणी अडवलं असतं तर मग इकडे तिकडे गेल्यावर ठीक होतं, परंतु कुणी अडवलं नाही. अगोदरच कलेक्टर ऑफिस, अगोदरच एस पी ऑफिस, अगोदर डी जी ऑफिस असा त्यांचा प्रवास झाला. त्याबद्दलही माझं काही ऑब्जेक्शन नाही, परंतु एक गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे की जेव्हा त्या तिथं अर्ज भरायला गेल्या तेव्हा एकही माणूस तिथं नव्हता. त्यांनी अर्जही सुखरूप भरला, अर्ज सगळी परिस्थिती आपण बघितली की अर्ज भरून त्या माघारी आल्या, सगळं ओके व्यवस्थित झालं. पण एवढं आकांड तांडव केल्यानंतर जर त्यांना किंवा त्यांच्यासोबत जी लोकं होती त्यांना अर्ज भरल्यावर अर्जाला सूचक लागतो एवढं जर माहिती नसेल, त्याच्यापेक्षा दुर्दैव काय असू शकतं. त्यामुळं अर्ज भरायचा होता का फार्स करायचा होता, निवडणूक लढायची होती का अशा पद्धतीनं माहोल करून वातावरण निर्माण करायचं होतं की ज्याची चर्चा देशभर जगभर व्हावी.
अरे अरे बिनविरोध निवडणुकीबरोबरच ती निवडणूक गाजली ती म्हणजे बाळराजेंनी अजित पवारांना थेट जाहीर आव्हान केले. यातून
बिलकुल त्याचं समर्थन मी करणार नाही. त्या संदर्भात त्यांनी स्वतः दिलगिरी व्यक्त केलेली आहे, त्यांच्या पिताजींनी दिलगिरी व्यक्त केलेली आहे, त्यामुळे त्याला तो विषय बऱ्यापैकी आता संपलेला आहे.
भाजप आणि शिवसेनेमध्ये तणाव पाहायला मिळतोय. आज डहाणूच्या सभेत एकनाथ शिंदे अहंकाराविरोधात आपण अ, लढतोय असं वक्तव्य केलं. दिल्ली बैठकीनंतर ही पहिली टीका होती.
नाही, निवडणुकीमध्ये आपण बघता निवडणूक लढत असताना अशा पद्धतीची वक्तव्य होत असतात. आम्ही जरी महायुतीमध्ये एकत्र असलो तर स्थानिक पातळीवरच्या निवडणुका आहेत, स्थानिक गणित वेगळे आहेत, त्या गणिताप्रमाणे निवडणुका लढतोय. कुठं आम्ही सोबत आहे, कुठं विरोधात आहे, तेव्हा निवडणुकीच्या अनुषंगानं असे वक्तव्य होत राहतात. त्यामुळे त्याला फार सिरियसली घ्यायची काही आवश्यकता नाही.
सर भाजपावर सर भाजपावरती आरोप केला जातोय, घराणेशाहीचा आरोप होतोय भाजपावरती.
मात्र एकनाथ शिंदेंना कोंडीत पकडलं जाते असं बोललं.
बरोबर.
खासदारां.